नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ आपल्याला येत्या काही दिवसामध्ये दिसून आलेली आहे. मागील काही दिवसापासून जे टोमॅटो बाजारभाव पंधरा वीस पंचवीस रुपयापर्यंत होते, आता मुंबई टोमॅटो बाजारभाव असेल, अहिल्यानगर टोमॅटो मार्केट बाजारभाव असेल, नाशिक टोमॅटो बाजारभाव असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, चंद्रपूर असेल, नाशिक असेल, सर्व ठिकाणी टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव पंचावन्न रुपये किलो, पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव टोमॅटोला मिळाला आहे. कॅरेटप्रमाणे बघितलं तर हजार अकराशे रुपये. येत्या काही दिवसामध्ये सर्व ठिकाणी चाळीस पन्नास साठ रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट रेट जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. या सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये पहिलं मार्केट आहे चंद्रपूर, पाचशे एकवीस क्विंटल अवकाळले पाचशे रुपये ते एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये. सरासरी दर पाच रुपये ते तीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो बाजारभावामध्ये याच्या ठिकाणी आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. तसेच पुढील मार्केट जळगाव, एकशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळले दोन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जळगाव मार्केटमध्ये. सरासरी दर वीस ते पस्तीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी तीनशे पाच क्विंटल अवकाळले तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशीमध्ये. सरासरी दर तीस ते चाळीस रुपये. हिंगणा मार्केट सत्तर क्विंटल अवकाळले चार हजार ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणा टोमॅटो मार्केटचा सरासरी अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर चारशे सव्वीस क्विंटल अवकाळले पाचशे रुपये ते छत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर पाच रुपये ते छत्तीस रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. कोल्हापूर मार्केट दोनशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळले दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये. सरासरी दर वीस ते तीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर रेट बघितला, कोल्हापूर तीन हजार, संभाजीनगर चार हजार, चंद्रपूर अठ्ठावीसशे रुपये, श्रीरामपूर पस्तीसशे रुपये, राहता चार हजार, अकलूज पाच हजार, अमरावती चोवीसशे रुपये, पुणे पिंपरी तीन हजार, पुणे मोशी चार हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे पिंपरी तीन हजार, नागपूर बाराशे रुपये, मंगळवेढा चार हजार, हिंगणा पाच हजार पाचशे, सोलापूर छत्तीसशे, जळगाव तीन हजार, कराड एक हजार, भुसावळ दोन हजार रुपये. लेटेस्ट मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.